इयत्ता 10वीतील यशस्वी होणाऱ्या सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींचे मनस्वी अभिनंदन. विद्यार्थी मित्रांनो, आज दुपारी 1 वाजता आपला निकाल जाहीर होणार आहे. इयत्ता 10वीचा निकाल म्हणजे आयुष्यातील यशाची सर्वात मोठी पायरी आहे. दुर्दैवानं एखाद्याला अपयश आलं तर निराश होऊ नये, कोणताही अघटित असा निर्णय घेऊ नये विद्यार्थी मित्रांनो. म्हणूनच जुलैमध्ये लगेचच आपण पूर्ण परीक्षा ठेवली गेलेली आहे. शिक्षण मंडळानं यासाठीच ही सोय केलेली आहे. आपलं वर्ष वाया जाऊ नये आणि जाणार नाही. समजा चुकून दुर्दैवाने एखादा गुण कमी पडून आपण अनुत्तीर्ण झालो तर जुलैच्या परीक्षेमध्ये आपणास हमखास यश मिळणार आहे. आणि आपण पाठीमागून जे विद्यार्थी आलेले आहेत पुढं त्यांच्यासोबतच आपण जाणार आहोत. त्यांनी ज्या इयत्तेला ज्या कोर्ससाठी ॲडमिशन घेतलेलं आहे तिथंच आपल्याला ॲडमिशन मिळणार आहे. कोणतीही काळजी करू नका, टेन्शन मुक्त राहा, तणावमुक्त राहा आणि आपल्या पुढील यशस्वी वाटचालीस मनस्वी शुभेच्छा. धन्यवाद.